आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातील टॉप 5 बातम्या. इतिहासात पहिल्यांदा सोन्याचा दर उच्चांकी पातळीवर गेलेला आहे. सोन्याचा दर 93 हजार रुपयांवर पोहोचला आहे. तसंच jalgaonच्या सुवर्णनगरीत 20 ते 25 कोटींची उलाढाल झाल्याचा अंदाज आहे. धुळे शहरातील साक्री रोड परिसरामध्ये अनधिकृत सोनोग्राफी केंद्रावर महापालिकेच्या आरोग्य विभागानं छापेमारी करत कारवाई केलेली आहे. या ठिकाणी गर्भपात करण्याच्या तयारीत असलेल्या डॉक्टरांना ताब्यात घेण्यात आले. jalgaonमध्ये महावितरण विभागाकडून चालू महिन्याच्या बिलासह थकबाकीची संपूर्ण क्षमतेनं वसूल केली जाते. त्यानुसार थकबाकी नसलेल्या सुमारे 1000 ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला आहे. महावितरणचे सर्व अभियंता, अधिकारी, कर्मचारी सध्या ऑन फील्ड आहेत. धुळे गोंदूर विमानतळ परिसरामध्ये अचानक आग लागली होती. परिसरात असलेले सुकलेले गवत पेटल्यानं आग लागली होती. गोंदूर विमानतळ परिसरामध्ये दरवर्षी उन्हाळ्यात आग लागल्याची घटना घडते. रानमेवा समजले जाणारे आयुर्वेदातील राजफळ खिरणी नंदुरबार बाजारात दाखल झालेले आहे. बाजारात खिरणीला 300 ते 350 रुपये प्रति किलो असा भाव मिळतोय. केवळ महिनाभरच मिळणाऱ्या खिरणीला ग्राहकांची चांगली मागणी असते.